महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या वतीने बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी वस्तुसंच भांडी देण्यात येतात. कामगार आयुक्तालय सोलापूर यांच्या आधिपत्याखाली सोलापूर शहर तसेच सोलापूर जिल्ह्यातही भांडी संच वाटप करण्यात येतात. ज्या कंपनीला हे भांडे वाटप करण्यासाठी देण्यात आले होते त्या कंपनीकडून कामगारांना कुपन देऊन कुपनवर दिलेल्या तारखेला बोलावून त्यांना भांडी देण्यात येत होते. परंतु या कुपन वाटपावेळी कामगारांकडून एका कुपनसाठी पाचशे ते हजार रुपये रक्कम कंपनीच्या ठेकेदाराकडून घेण्यात येत होते. याला आळा बसवण्यासाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन भांडी वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. परंतु या कुपन पद्धतीपेक्षा जास्तच लुटमार होताना पाहायला मिळत आहे. या एकीकडे ज्या ऑनलाईन सेंटर म्हणजेच एजंट लोक अपॉइंटमेंटसाठी एका कामगाराकडून बाराशे रुपये घेत आहेत, तर प्रत्यक्ष भांडे वाटप करतेवेळी कंपनीच्या ठेकेदारांकडून बांधकाम कामगाराकडून पाचशे रुपये घेत येत आहेत. कामगारांच्या येण्या जाण्याचा खर्च तर वेगळाच. या सर्व पद्धतीमुळे कामगारांची एक प्रकारे लुटमार होत आहे. स्वतःच्या खिसा भरण्यासाठी ठेकेदार तसेच एजंट लोकांकडून कामगारांची पिळवणूकच होत आहे.
अकलूजवरनं किती वाजता आला होता? काय झालंय काय?
या सर्व घटनेबद्दल कामगार आयुक्त यांना कामगार संघटनेचे नेते यांच्याकडून वारंवार निवेदन देऊन याविषयी माहिती देण्यात आलेली असताना कामगार आयुक्त मूग गिळून गप्प बसले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो.
मग आता बंद आता बंद केलं कसं काय बसला? कोण कोण
सजीव प्राण्यांची जशी अन्न साखळी निर्माण झालेली आहे, अशीच साखळी या कामगार भांडे वाटप प्रक्रियेची झालेली दिसून येते. एजंट, ठेकेदार, कामगार आयुक्तालयातील प्रशासकीय अधिकारी एवढेच नसून यात काही राजकीय नेत्यांचा देखील अप्रत्यक्ष संबंध आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. कामगारांची होणारी ही पिळवणूक कधी थांबणार याकडे प्रशासन वैयक्तिकरित्या लक्ष घालतील का, हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
हा, अकलूजवरून आलोय.
अकलूजवरनं किती वाजता आला होता?
नऊ वाजता आलोय.
आणि काय झालंय काय?
काय ते ॲप चालत नाही म्हणून बसवले ते ने मधूनच लोक पैसे घेऊन सोडतात.
मग आता बंद आता बंद केले तर कसं काय बसलो?
आता काय बा त्यांचे म्हणते ते पाचशे पाचशे रुपये द्या, सो लावतो वाटायला.
कोण कोण पाचशे रुपये द्या म्हणतात?
हे कोणते मगाशी म्हणत होतं ना एक जण.
हां, मग
पण इथं लोकांना पाच पाचशे रुपये देऊन भांडे देऊन सोडले ते ना, आम्हाला तसंच बसवलं इथं.
हां, कुठं अकलूजवरून आला?
अकलूजवरून आलो या.
हां.
मुळेगाव तांडा येथील भांडी वाटप गोडाऊन येथे सावळा गोंधळ पाहायला मिळाला. बांधकाम कामगारांकडून एका एका एजंटकडून हजार रुपये अपॉइंटमेंटसाठी तर प्रत्यक्ष भांडी वाटपावेळी हजार रुपये अशी रक्कम एका एजंटकडून घेण्यात येत आहे. बांधकाम कामगार रात्री साडेआठ वाजेपर्यंत गोडाऊन येथे थांबले होते. उपाशी, निरागस आणि आशा घेऊन बसलेली लोक आपल्या लहान मुलांसोबत येथे बसलेले पाहायला मिळाले. एका एजंटसोबत आमच्या टीमने संपर्क साधला असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे ऐकायला मिळाली. एका फोन कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून या सर्व गोष्टीची चित्र स्पष्ट होतात.
हॅलो हॅलो, अ, चव्हाण बोलतोय का?
हॅलो. हा,
अ, मी सचिन राठोड बोलतोय, पत्रकार.
बोला की.
अ, इथं तुमचे काही माणसं थांबले तिथं.
हा.
अ, तुम्ही त्यांना थांबू केलंय का इथं?
नाही नाही, जावा म्हणून सांगितलेलं आहे.
तर मग सांगते त्यांनी, तुम्ही इथं दोन दोन पाठवले त्यांना, तुम्ही त्यांना थांबायला सांगितलेत. काय नेमकं काय आहे? म्हणजे त्यांच्यासाठी भांडेसाठी थांबले होते त्यांनी.
ते जे आहेत ना तिथं प- काय तिथले माणसं, त्यांना विचारा तुम्ही.
काय म्हणताय?
जे माणसं आहेत ना त्यांना विचारा.
नाही, पण तुम्ही त्यांचे फॉर्म भरलेत म्हण ना, आणि तुम्हीच त्यांना पाठवले.
हां, कोण बोलतो?
ते आम्हाला रिक्षावाले मौला मामू नंबर दिल ते.
हां, रिनू आहे का तुमचं?
हा, आहे ना.
चालू आहे. आता मग पैसे जमा करावं लागते, मग परत एक दोन तीन दिवसात मी टोकन जमा करून तुम्हाला देणार.
हा, मग ते किती पैसे?
बाराशे.
बाराशे. मग ते रक्त बिक्त काय चेक करावं लागतं का पहिला?
केलं तर करा की, त्याला काय पैसे वगैरे काय नाही. के- केलं का तुम्ही का नाही?
नाही, नाही केलं तर चालतंय ना?
नाही, करा की. नाही केलं तर पण चालते, म्हणजे केलं ना तुमचं चांगल्यासाठी आहे ना ते.
बरं.
यशोधरा वगैरे दवाखाना फ्री आहे.
नाही का, आपल्याला गरज नाही आहे ते, बाकीचे आहे ते आपले पॉलिसी.
हं, चालते, तुमची मर्जी, करायचं नाही करायचं, असं काय जबरदस्ती करत नाही तिथं देणे.
हा, चालतं चालतं.
हां, चालते.
फोन पे करू दे का याच नंबरला?
हां, फोन पे करा मला जरा. ते रिनोची पावती पाठवा बघू मला, मी बघते.